नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका म्हणजे प्रेक्षकांची अत्यंत आवडती गोष्ट. या मालिका आणि त्यांच्यातील पात्र हे आपल्याच आयुष्यातील एक असल्याचं त्यांना वाटतं. प्रेक्षक त्यांना आपल्या घरातील एक सदस्य मानतात. तर निर्मातेही या मालिका रंजक बनवण्यासाठी, त्यात निरनिराळे ट्विस्ट आणण्यासाठी तत्पर असतात. TRP वाढवण्यासाठी वाहिनी असे सगळे प्रयत्न करताना दिसते. आता कलर्स मराठी ही TRPच्या लिस्टमध्ये वर येण्यासाठी प्रयत्नशील दिसते. आता कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिकेत अभिनेत्री मुक्ता बर्वे हिची एन्ट्री होणार आहे. ती एका हटके भूमिकेमध्ये दिसणार आहे. मुक्ताने यापूर्वी छोटा पडदा गाजवला. ती झी मराठीवरील एका लग्नाची दुसरी गोष्ट आणि अजूनही बरसात आहे या मालिकांमध्ये दिसली. आता 2 वर्षांनी तिने छोट्या पडद्यावर पुन्हा एंट्री घेतली आहे. ती आता कलर्स वाहिनीवरील इंद्रायणी या मालिकेमध्ये दिसणार आहे. कलर्स वाहिनीने हा प्रोमो शेअर केला. आनंदीबाईच्या वर्चस्वाला आव्हान द्यायला विठ्ठूच्या वाडीत आली एक नवी पाहुणी, असं याचं कॅप्शन देण्यात आलं. प्रोमोमध्ये एका गाडीतून मुक्ता उतरते आणि थेट लहान मुलांसोबत गोट्या खेळायला सुरुवात करते. मुक्ता म्हणते, आता तुमची परीक्षा सुरू आनंदीबाई, माझ्या निशाणावर तुम्ही आहात आणि माझा निशाणा कधीच चुकत नाही. 16 नोव्हेंबरपासून मुक्ता या मालिकेत दिसणार आहे. आता तिची नेमकी भूमिका काय आहे हे गुलदस्त्यात असलं तरी तिच्या येण्याने मालिकेत नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार. त्यामुळे आता मालिकेत नेमकं काय घडणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत.